संगमनेर Zunjhar News. सध्याचे महायुतीचे केंद्र व राज्य सरकार हे भांडवलदार आणि श्रीमंतांचे सरकार आहे. या सरकारला शेतकरी आणि गोरगरिबांचे कोणतेही घेणे देणे नाही. राज्य सरकार शेतकरी विरोधात आहे. कांद्याला अवघा एकशे ऐंशी रुपये क्विंटल भाव मिळाल्याने शेतकरी संतप्त झाले. यावेळी शेतकऱ्यांनी पाच ट्रॅक्टर कांदे रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये टाकून सरकारविरोधात घोषणा देत तीव्र आंदोलन केले. वडगांवपान येथे कांद्याला एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल भाव मिळाल्याने शेतकरी संतप्त झाले. यावेळी सरकारकडे पैसे नसल्याने रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. या रस्ते दुरुस्तीसाठी सर्व शेतकऱ्यांनी हे पाच ट्रॅक्टर कांदे खड्ड्यांमध्ये टाकले. ही आमच्याकडून सरकारला मदत असे म्हणत घोषणाबाजी केली. यावेळी कारखान्याची माजी चेअरमन बाबा ओहोळ, माजी उपसभापती बाळासाहेब गायकवाड, गणेश गडगे, सोसायटीचे चेअरमन आबासाहेब थोरात, विक्रम ओहोळ, प्रशांत थोरात, कैलास थोरात, बाबासाहेब थोरात, मनोज थोरात, निलेश थोरात, संभाजी थोरात, मंगेश थोरात, अजय थोरात, सोमनाथ कोळधरण, नरेंद्र वायकर, संदीप काशीद, धनंजय थोरात, सतीश थोरात, सुनील थोरात, अविनाश थोरात, गणपत थोरात आदींसह युवक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळासाहेब गायकवाड म्हणाले की महाराष्ट्रातील राज्य सरकार हे शेतकरी विरोधी आहे. त्यांना गोरगरिबांनी शेतकऱ्यांचे काही घेणे देणे नाही. निवडणुकीमध्ये घोषणाबाजी केली की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतीमालाला हमी भाव देऊ, मात्र असे काही झाले नाही. उलट आज एकशे ऐंशी रुपये क्विंटल अशा कांद्याला भाव दिला, ही शेतकऱ्यांची थट्टा आहे. सरकारकडे पैसे नाहीत, घोषणाबाजी मात्र खूप करत आहे. रस्त्यांवर खड्डे पडले आहे, म्हणून हे खड्डे बुजवण्यासाठी आम्ही कांदे टाकत आहोत, असे ते म्हणाले. तर विक्रम ओहोळ म्हणाले की काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात कृषी आणि महसूल मंत्री असताना त्यांनी कायम शेतकऱ्यांना मोठी मदत केली. राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राथमिकता दिली. मात्र आत्ताचे कृषीमंत्री, महसूल मंत्री यांना शेतकऱ्यांचे काही घेणे देणे नाही. शेतकरी हवालदिल झाला आहे. सरकारकडून शेतकऱ्यांची खूप चेष्टा सुरू असून या सरकारविरोधात सर्वांनी एकत्र येऊन लढा असे आवाहन केले. तर निलेश थोरात म्हणाले की तरुणांना काम नाही, बेरोजगारी वाढली आहे, शेतीमालाला भाव नाही, अशी स्थिती असताना फक्त मोबाईलमध्ये तरुणांना गुंतवून ठेवण्याचे काम या लोकांनी केले आहे. इन्स्टाग्रामच्या जमान्यात वेगवेगळ्या रील तयार करायच्या, अभद्र टीका करायची. या सरकारचे दिवस आता भरले असून सर्वसामान्य नागरिक व युवक पेटला आहे. महायुती सरकारला खाली खेचण्यासाठी सर्व युवकांनी एकत्र येऊन लढा असे आवाहन त्यांनी केले. सर्व शेतकऱ्यांनी रस्त्यावर येऊन आपले सर्व कांदे रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये टाकले. पाच ट्रॅक्टर कांदे रस्त्यावर आल्याने सर्व परिसर लाल कांद्यांनी भरून टाकला होता. रस्त्यांवरील खड्डे दिसत नव्हते, त्यामुळे सर्व कांदेच कांदे रस्त्यावर झाले होते. यावेळी तरुणांनी महायुती सरकार सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.